नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आलेली तीनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले अडीचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली दोन हजार अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवडा, आवक आलेली दोनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आठ हजार सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दौंड केंडगाव, आवक आलेली एक हजार तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली सात हजार चारशे सात क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजी फळे भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार सातशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खिडकी, जात आहे लोकल, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली चार क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार सातशे साठ रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.